शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव 25 जून 2025 बुधवार. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक 2-3 दिवसाच्या तुलनेत आवक घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून आज बाजारभावात तेजी पाहायला मिळाली. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. कोबी बाजारभावात तेजी पाहायला मिळते. मक्याची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. मक्यामध्ये हलक्या क्वालिटीचे वकले मार्केटमध्ये जास्त येत आहेत. सुपर VIP माल कमी आहेत मार्केटमध्ये. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. बाजारभावात तेजी पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे आहेत. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. त्याआधी आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट.
काय भाव झाले?
221.
221 रुपये. हे वक्कल आहे का आपलं?
हो.
221 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे का? मीडियम साईज ना?
हो.
किती बॅग आहे या मीडियमच्या?
8.
याच्यातला गोळा होता का?
गोळा होता ना.
तो काय झालाय?
145.
हा गोळा आहे ना?
हो.
ओव्हर साईज.
हो.
145 रुपये झालाय. बुगी बदला
मीडियम होते त्याच्यात 130 रुपये झाले.
हे मीडियम 130 रुपये झाले.
हो.
किती आहेत बॅगा सगळ्या?
सगळ्या 20 होत्या.
मला वाटतं काल का परवा होती का बीट आपली?
हा, परवा होता ना.
परवा काय भाव झाली होती?
235.
235. आज 221 झाली.
हो.
याची व्हरायटी कुठली आहे?
अजित रोहित.
ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला आज?
बीट.
काय भाव गेलाय?
271.
271 रुपये. मीडियम.
मीडियम.
किती बॅग आहेत?
2 बॅग आहेत.
दोनच आहेत. विराळला होता का सर? किती दिवसात विराळलंय?
विरळून आणलंय. हे आता तिसऱ्या वेळेस विरळले.
ओके. याची व्हरायटी कुठली आहे?
लालिमा.
किती डब्याची बीट आहे?
एक डब्याची.
दीड डबा.
एक डबा.
एक डबा. कुठलं गाव?
निरगुड सर.
निरगुड सर. काय नाव तुमचं?
विक्रम वळसे.
बीट 271 रुपये 10 किलो. दोनच गोणी आहेत. 171 रुपये झाले. Super VIP. धन्यवाद.
माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बीट आणली होती का?
हो.
काय भाव झाल्यात?
आज 220 रुपये आणि लई सुपर होतं. एकच वकल फक्त दोन पिशांचं 271 रुपये झाले होते.
हे आपण आपलं काय झालंय?
220 रुपये.
220 रुपये.
हा.
मग बाकीचा आपल्या आपल्या वरतून वक्कल होतं ते 271 झाले का?
हा हा, दोनच पिशांचं होतं ते, तेवढं सुपर.
दोनच पिशव्यांचं होतं.
हा.
हां हां. मग आपलं हे सुपर हे वक्कल आहे का आपलं?
हा.
काय झालं हे?
20 रुपये.
220 रुपये झाले.
हा.
हे मिडियम आहे.
हा.
याच्यातला गोळा काय झालाय?
गोळा 140 रुपये झाला त्यातला.
140 रुपये.
हा, ही 61 रुपये मांडली.
बुगी? बुगी हीच आहे ना, 130 होतं, 61 रुपये झालेली आहे.
हा हा हा.
बदला होता का?
नाही, नव्हतं.
ब्याची व्हरायटी कोणती आहे आपली?
लालिमाय.
लालिमा. किती दिवसात काढलं हे?
हा, हे 60 दिवसातच काढले.
आजच आणले पहिल्यांदा का?
हा, आज पहिल्यांदा आणले.
कोणतं गाव तुमचं?
चिंचोडी लांडेवाडी.
नाव काय?
संतोष विष्णू शेवाळे.
ब्याची व्हरायटी कुठली आहे ही?
लालिमा.
लाल.
हा
बीट 221 रुपये 10 किलो.
हा हा.
धन्यवाद. बाबा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हो.
काय भाव झाल्यात?
एक वक्कल गेलं 17वालं 260 रुपये आणि एक 8वालं गेलं 285 रुपये.
हे काय झाले?
हे 260 रुपये.
260 रुपये झाले. 285 वालं ते आहे का?
285 वाला हे.
हा हा हा, 285 झाले ते. ते या इकडून. याच्यातला गोळा काय गेलाय?
गोळा 165 रुपये.
165 रुपये. हे मिडियम बीट आहे 260 वालं.
260 रुपये.
बुगी काय गेली?
बुगी काढलीच नाही. ही बुगी नाही, हा बदला होता.
हा हा.
तर हा 165 रुपये गेला बघा.
बदला 165 रुपये गेला.
चांगला बदला होता.
<clears throat> मला वाटतं 2 दिवसापूर्वी होती का बीट आपली?
हा होती.
त्यावेळेस काय गेली होती?
त्या दिवशी जरा बाजारमध्ये होते.
हा पावसाचा वल्ल्या होत्या बिटा.
220 रुपये बिटा गेली होती.
220 रुपये गेली होती. आपली बॅच व्हरायटी कोणती आहे?
आजी तुरी ती.
अजित रोहित. गाव कोणतं?
वडच.
वडद. बीट 260 रुपये 10 किलो आणि एक वक्कल 280 रुपये झाले.
85 रुपये.
285. ओके, धन्यवाद. माऊली बीट आणली होती का मार्केटला?
हा.
काय भाव झाल्यात?
चांगला 202 झालाय.
चांगलं 202 झालं. चांगलं कोणतं आहे?
हा, हे काही वकाले 11चे.
हे आहे का? हा, हे 202 रुपये झाले. हे किती किती बॅग आहेत याच्या?
11 बॅग आहे. 11 11.
11 आहे. 202 रुपये झाले. हा बदला आहे का तुमच्या हातातला?
हा बादला आहे.
हा काय झालाय?
हा बादला 4, हा पार 50 नाही कापलाय, लय कमी नाही कापलाय.
बदला 50 रुपये. गोळा काय झाला?
गोळा नव्हता आपला.
नव्हता. याची बॅची जात सांगता येईल का तुम्हाला?
हा लालिमा आहे.
लालिमा आहे. किती टाक येतात?
हे 11 आहे चांगले आणि बदला 4 आहे.
हा, बदला 4 आहेत.
पहिल्यांदाच काढले.
चांगले 11 आहेत. कोणतं गाव?
निमगाव सावा.
ब्याची तुम्हाला व्हरायटी कोण सांगता येईल का?
लालिमा.
लालिमा. 201 रुपये झाले आज.
202.
202 रुपये झाले. धन्यवाद.
मामा, काय बीट आणले होते मार्केटला?
हो, बीट आणली होती.
काय भाव झाले?
250 रुपये झाले.
250 रुपये 10 किलो, 25 रुपये किलो.
हो, 25 रुपये मीडियम.
मीडियम. किती बॅग आहे मीडियमच्या आज?
आज 10 बीट होती.
10. गोळा होता का मोठा?
गोळा होता ना, तो 170 रुपये.
तो काय झाला? बुगी बदला.
बुगी 72 रुपये, बदला 110 रुपये.
आज आवक कशी आहे बीटची?
आवक खूपच कमी.
कमी आवक. मला वाटतं आपली बीट काल होती का?
काल होती.
काल कारण आपली बाईट झाली होती काल. काल काय झाली होती भाऊ?
हो, काल 235 रुपये झाली.
काल 250 झाल्यात. बाजार वाढल्यात का थोड्या?
थोडी वाढलेली बाजार.
आवक घटलेली आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर आणले होते का?
हा फ्लावर आहे.
काय भाव झाले?
95 रुपये.
शेटचा फोन आला बुवा.
95 रुपये 10 किलो. हे जोक्कल नाही आपलं.
हॅलो.
हा.
95 रुपये 10 किलो झाले. किती टाकेत आज?
हा.
20 20 20.
बोला ना. हॅलो.
याची व्हरायटी सांगता येईल का? जात सांगता येईल का फ्लावर?
15 22.
झाले झाले का? दोन तीन शांगा राहिले मी झालं.
किती तोडा आहे हा?
हा हा.
30 30 लास्ट लास्ट.
लास्टचा तोडा आहे का आज? मागचा तोडा काय भाव गेला होता?
एक 130 30 रुपये.
130 रुपये. कोणतं गाव तुमचं?
एक लेर शिंदोडी.
किती होती लागवड?
एकर होती.
एकरवर होती. पावसाने नुकसान झाली का?
हां, झाली ना.
झाली झाली, 100 टाक गेला.
100 टाक वाया गेला. आज 190 95 रुपये गेले आज.
पंच पंच.
ओके, धन्यवाद. 100 रुपये 10 किलो फ्लावर. 100 रुपये 10 किलो फ्लावर. 120 रुपये 10 किलो फ्लावर. 120 रुपये 10 किलो फ्लावर. 60 रुपये 10 किलो. 60 रुपये 10 किलो फ्लावर. 125 रुपये 10 किलो फ्लावर. 125 रुपये 10 किलो फ्लावर. 125 रुपये 10 किलो. 125 रुपये 10 किलो फ्लावर. किती तोडा आहे बाबा? चौथा तोडा आहे. किती डाग आहेत आज? 9 डाग आहेत. 125 रुपये झाले. 90 रुपये 10 किलो फ्लावर. 90 रुपये 10 किलो झाले काल. 90. 80 रुपये 10 किलो फ्लावर. 80 रुपये 10 किलो फ्लावर. 8 रुपये किलो. 80 रुपये 10 किलो फ्लावर. 90 रुपये 10 किलो. 90 रुपये 10 किलो फ्लावर. 130 रुपये 10 किलो फ्लावर. 130 रुपये 10 किलो. किती तोडा आहे भाऊ ना? पहिलाच तोडा 130 रुपये झाले. किती डाग आहेत? काळा टिपका नाही दिसत बरं. काळा टिपका नाही अजिबात बघायला.
चकाचक आहे.
लागवड बेडला आहे का पाटपानला आहे?
सारे होय.
रान बुरकट आहे का काळवट आहे? त्यामुळे टिपका नाही हा. पाण्यात पाणी निघून जाते ना. 130 रुपये झाले. 15-22 आहे ना?
60 99 का?
33-011 आहे. ओके.
110 रुपये 10 किलो फ्लावर, 110 रुपये 10 किलो. बारीक चालेल. 120 रुपये 10 किलो फ्लावर, 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो.
याच्यातल्या हे टाकल्यात काही राजकोटला भरल्यात.
130 रुपये 10 किलो फ्लावर, सुपर क्वालिटी 130 रुपये 10 किलो. 125 रुपये 10 किलो फ्लावर, 125 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर.
काळ्या.
माडेवाले नमस्कार.
नमस्कार, बोला ना बा.
काय आहे आज आवक काय परिस्थिती?
आवक सध्या घटलेली आज.
आवक घटलेली आहे, सगळ्याच मालांची घटलेली आहे का?
हा. हो, सर्व मालांची घटलेली.
बीटमध्ये काय परिस्थिती आहे?
बिटा एक नंबर सुपर 270 280 रुपये.
सुपरमध्ये बीटची आवक?
हा. आवक घटलेली आहे बीटची.
मिडियम बीटा काय विकतात?
मिडियम बीटा असं जसं 18 20 22 अशा.
गोळे?
गोळे 130 160 असे आहेत.
बुगी बदला?
बुग्या 40 50 60 70 रुपये, बदला 40 50 रुपये.
भुईमुग शेंगांची काय परिस्थिती आहे बाजाराची?
शेंगा सुपर 3 दाणी 4 दाणी 500 600 रुपये.
आवक कशी आहे शेंगांची?
आवक आज घटलेली आहे, जेमतेमच जास्त नाही आज आवक.
काल आवक भरपूर होती मला वाटतं.
हो, काल भरपूर होती.
कोबी काय परिस्थिती झाली बाजाराची?
कोब्या सुपर 13-14 रुपये, 15 रुपये आहेत.
वर नाही का?
वर आहे ना 151 रुपये सुपर नारळी कोब्या.
आवक कशी आहे कोब्यांची?
आवक जेमतेमच जास्त नाही.
मकांच्या काय बाजार निघाल्यात?
मका सुपर 150 रुपये निघल्यात.
सुपर 150 रुपये निघालेत.
हा, नाही त्याच्यावर नाही.
त्याच्या वर विकतात का? आवक कशी आहे मकांची?
आवक पण जेमतेमच आहे मकांची.
मकांमध्ये हलके माल जास्त आहेत का भारी माल जास्त आहे मार्केटला?
हलके भारी दोन्ही पण आहेत.
दोन्ही पण आहेत.
हा.
हिरव्या काकड्यांची काय परिस्थिती आहे बाजाराची?
हिरव्या काकड्या सुपर 260 270 रुपये एक नंबर.
आवक कशी काय?
आवक एवढी नाही मग काकड्यांची.
हिरव्या काकड्या मिडियम क्वालिटी काय विकतात?
मिडियम 160 रुपये, 170 180 पर्यंत.
सफेद काकड्यांचे काय बाजार निघाल्यात?
सफेद काकड्या 20 22 25 सुपर.
हलक्यामध्ये हलक्या मिडियम
हलक्या 18-20 रुपये.
18-20 रुपये. आवक कशी आहे?
आवक पण नाही एवढे काकड्यांची, जेमतेमच.
G4 मिरची
G4 मिरची सुपर 350 रुपये.
आवक कशी आहे मिरच्यांची?
आवक भरपूर आहे मिरच्यांची, काळ्या मिरच्यांची आवक भरपूर आहे.
ज्वेलरीमध्ये काय बाजार आहेत?
ज्वेलरी सुपर 500 रुपये एक नंबर क्वालिटी.
सुपर 500.
हा,
मिरची ज्वेलरीची आवक आहे का?
ज्वेलरी नाही आहे सर, सुपर नाही आहे, हलकी क्वालिटी.
त्यानंतर दुध्यांचे काय बाजार आहे?
उद्या सुपर 300 रुपये.
सुपर 300.
हो, नाही आवक नाही एवढी.
आवक आहे का दुध्यांची? मीडियम क्वालिटीमध्ये काय विकतात दुध्या?
उद्या मीडियम क्वालिटी मग 200 रुपये एक नंबर चांगले.
दोडका काय बाजार आहेत?
दोडका सुपर 700.
दोडक्याची आवक कशी आहे?
दोडक्यांची क्वचित आवक आहे, आलं तर येतात नाही तर नाही येत.
हिरवे पंचगंगा वांगी
वांगी 400 450 500 600 रुपये एक नंबर क्वालिटी झाली आज.
बाजार वाढल्यात वांग्यांच्या?
हो, वांग्यांचे बाजार वाढलेले आहेत.
कधी आज वाढल्यात का?
हो,
काल काय विकले होते?
काल 400 रुपये 450 रुपये विकले होते वांगे.
आज 500-600 विकले.
हो, आवक नाही एवढी, जेमतेमच आहे.
आवक जेमतेमच आहे.
हो.
दुसरी आपली जे लाल वांगी येतात,
निळे वांगे ते पण 400, 500, 550 रुपये सुपर.
निळ्या वांग्यामध्ये.
हा,
चवळ्यांचे काय बाजार आहेत?
चवळ्या 300, 350 रुपये.
300, 350. कारले
कारले सुपर 500 रुपये, एक नंबर क्वालिटी. हा,
सुपरमध्ये 500. शिमला मिरची,
शिमला मिरची 550, 600 रुपये चांगले इंडेक्स माल असे 550 रुपये.
तोंडली
तोंडली सुपर 300 ते 350.
300 ते 350. कैऱ्यांची आवक आहे का मार्केटला?
कैऱ्यांची आवक जास्त नाही, क्वचित एक दोन डाग आले तर येतात.
म्हणजे आवक आज सीझन संपलंय कैऱ्यांचं.
हो, कैऱ्यांचा सीझन संपलेला आहे, पाऊस चालू झालेला आहे.
डांगर भोपळं काय विकतात?
डांगर भोपळे 10 रुपये, 12 रुपये किलो.
टोमॅटो काय परिस्थिती आहे?
टोमॅटोंच्या माल हे आपलं काय म्हणतात, बाजार घटलेले आहेत. 200 रुपये बॅग विकते तरी पण.
किती? 20 kilo bag.
हा, 20 किलोची बॅग.
भेंड्यांची काय परिस्थिती आहे बाजारभावाची?
भेंड्यांचे बाजार आज वाढलेले आहेत, 500 रुपये, 550 रुपये भेंड्या विकलेत आज.
आवक कमी आहे का?
हो, आवक कमी आहे भेंड्यांची थोडी.
गवारींची काय परिस्थिती?
गवारी सुपर 700, 800, 900 रुपये एक नंबर गवारी पाला माल.
आवक?
आवक आहे भरपूर आहे गवारींची.
घेवडा?
एवढा सुपर 800, 850, 900.
घेवड्याची आवक नसेल ना?
एवढी नाहीये.
फरशांची आवक आहे का? बीन्स फरशी नाही आहेत, आवकच कमी आहे.
फारसे नाही आहेत. नाही, आवक
तसं मग तेजी कशामध्ये आहे बरं सर्वात हायेस्ट तेजी?
हायेस्ट त्याचे मग गवार घेवडा याच्यात आहे.
गवार घेवडा.
आणि शांगामध्ये.
म्हणजे जवळजवळ तेजी बऱ्यापैकी तेजी आहे आता म्हणायचं.
हो हो.
ओके, धन्यवाद. कोबी 140 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो कोबी. मोठी साईज आहे, पाला आहे जास्त. 140 रुपये झाले 10 किलो. कोबी 151 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो. लहान साईज आहे, लाडू साईज आहे. 151 रुपये 10 किलो. नारळ गड्डा आहे. कोबी 140 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 kilo.
कोणती व्हरायटी ती?
Green rock, super green rock variety 140 रुपये 10 किलो.
ग्रीन सुपर काय?
मका बाजारभावाचा आढावा घेतला तर मक्यामध्ये एक सुपर VIP मका असतील तर 150, 160 या दरम्यान सुपर VIP मकाचे बाजारभाव निघतात. मीडियम क्वालिटी असेल तर 130, 140, हलकी क्वालिटी असेल तर 80 रुपये ते 120 रुपये या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघतात. कोबीमध्ये सुपर VIP कोबी असेल तर 160, 170, 180 या दरम्यान सुपर VIP कोबीचे बाजारभाव निघतात. लहान साईज नारळगड्डा असेल तर. बाकी इतर कोबी असतील तर 140, 150 या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघतात.